नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका तेवीस फेब्रुवारी म्हणजे आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले लक्षात घेतली जातात? अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले हे लक्षात घेतली जातात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले हे लक्षात घेतली जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे. हे काय मित्रांनो अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कुपोषण म्हणजे काय आहे? कुपोषण म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आवश्यक पोषण घटकांची कमतरता, त्याला आपण कुपोषण असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू कोण होत्या? अलीगड मुस्लिम विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू पदी हे कोण होत्या? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रोफेसर नईमा खातून. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, बाल संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन झालेला आहे? बाल संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दोन हजार पाच रोजी हा बाल संरक्षण आयोग स्थापन झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात सहावा मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना ही कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात ही कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार अठरा रोजी पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठ मित्रांनो, सबल सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी सबला योजना ही म्हणजे स्थापन करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोग कायदा या वर्षाचा आहे. राष्ट्रीय महिला आयोग कायदा या वर्षाचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे नव्वद सालचा राष्ट्रीय महिला आयोग कायदा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, अंगणवाडी केंद्रांचा उद्देश काय आहे? अंगणवाडी केंद्रांचा मुख्य उद्देश नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन सॉरी ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व आहे. एक नंबर आहे मुलांचे शिक्षण, दोन नंबर आहे स्त्री भ्रूण हत्या थांबविणे, तीन नंबर आहे आरोग्यांचं पोषण सेवा प्रदान करणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, पोषण टू पॉईंट झिरो या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? पोषण टू पॉईंट झिरो या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक सॉरी ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दहा मे दोन हजार तेवीस रोजी पोषण टू पॉईंट झिरो या योजनेची सुरुवात झालेली आहे. कधी झाली आहे मित्रांनो? दहा मे दोन हजार तेवीस रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय बाल हक्क आयोग आयोगाचे कार्यालय म्हणजे मुख्य ठिकाण हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिल्ली या ठिकाणी कार्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? मनोधैर्य योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी योजना म्हणजे मनोधैर्य योजना ही सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर प्रमाण हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हरियाणा या राज्यामध्ये आहे. काय मित्रांनो, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर प्रमाण असणारे राज्य म्हणजे हरियाणा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील मुले बालके पात्र असतात? राष्ट्रीय बाल पुरस्कार मिळवण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके हे पात्र असतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच ते अठरा वर्ष वयोगटातील मुले हे बाल पुरस्कारासाठी पात्र असणारी मुले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार साली किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सहा वर्षाखालील मुले हे लसीकरणासाठी येतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार साली किशोरी शक्ती योजना सुरू झालेली योजना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, एका वर्षापर्यंत बाळाला सर्वसाधारणपणे किती दात येतात? एका वर्षापर्यंत बाळाला सर्वसाधारणपणे किती दात येत असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो आणि ह्या रिपीट पण होण्याची खूप शक्यता आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा ते आठ दात हे एका वर्षापर्यंत बाळाला सहा ते आठ दात हे येत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, गरोदर मातेस रातांधळेपणा डॅश डॅश जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकतो. गरोदर मातेस रातांधळेपणा डॅश डॅश या जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकणारा आजार आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जीवनसत्व अ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबविण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अंगणवाडी हे केंद्रस्थान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे? भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आयोग आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, बाल बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा मध्ये एकूण किती कलमे आहेत? बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा मध्ये एकूण किती कलमे आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकवीसशे कलमे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यामध्ये यांच्यामध्ये डॅश डॅश दुवा काम दुवा म्हणून काम करत असतात. ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यामध्ये डॅश डॅश दुवा म्हणून काम करत असतात.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आशा कार्यकर्ते हे काम करत असतात. कशामध्ये मित्रांनो दुवा म्हणून? ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यामध्ये दुवा म्हणून आशा कार्यकर्ता हे काम करत असतात. ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्मणी प्रयोगातील आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.